अभंगाकडे जाण्यापूर्वी अल्पसा परिहार असेल. सर्वांना माहित आहे मी मोठा कीर्तनकार, मोठा ज्ञानी, मोठा पंडित, मोठा विद्वान नाही. मी उभा राहून बोलावं, तुम्ही सर्वांनी बसून ऐकावं. माझी पात्रता नाही, माझी लायकी नाही, तरी सुद्धा गावकऱ्यांचं मन मोठं आहे, अंतकरण मोठं आहे. माझ्यावनी लहानशा साधकाला बोलून नारदाची गादी दिलेली आहे. मी भाग्यवान आहे, दैववान आहे, नशिबान आहे, प्रारब्धवान आहे. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मला दर्शन घडलेलं आहे. दर्शन घडून आणण्याचं काम असणारे आपल्या गावातले गोड व्यक्तिमत्व, हरिभक्ती परायण आदरणीय आणि या सप्त्यातले चोपदारवर असे श्याम महाराज, त्यांनी सर्व गावातर्फे सांगितल्यामुळं आलेलं आमंत्रण आहे. आणि या ठिकाणी या सप्त्यासाठी असणारे गोड गायक मंडळी, भजनी मंडळ, वादक असे असणारे हरिभक्तीपरायण आदरणीय धर्मगिरी महाराज त्यांची उपस्थिती आहे. नारदाच्या गादीवरून त्यांना साष्टांग प्रणिपात करतो. इकडून भजन सम्राट असणारे आमचे अशोक महाराज, तुम्हाला बी नारदाच्या गादीवरून साष्टांग दंडवत आहे. आणि मृदंग मामने मृदंगाचार्य असणारे आमचे सुरेश महाराज, त्यांना बी नारदाच्या गादीवरून साष्टांग दंडवत आहे. आता गोड प्रमाण उचलले, त्यांचं नाव मला काही माहिती नाही, त्यांनाही नारदाच्या गादीवरून साष्टांग दंडवत आहे. तुकाराम महाराज तुम्हाला बी करतो, सगळे भजनी मंडळ बरं का, आमचे बालाजी महाराज तुम्हाला बी नारदाच्या गादीवरून साष्टांग दंडवत. आणि बघा या ठिकाणी दोन चॅनलवाले आहेत आणि आमचं सगळं त्याच्याकडेच आहे. चांगलं करायचं वाईट करायचं. आणि सगळे बी एक दोघं बी असणारे गोड व्यक्तिमत्व, फक्त त्यांचा उद्देश एवढे वारकरी संप्रदाय असणार हर गावामध्ये नाही, हर जिल्ह्यामध्ये नाही, हर राज्यामध्ये नाही, पूर्ण भारत देशामध्ये जावं. त्या दोघांचं कार्यालय मोठं आहे, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. असे असणारे आदरणीय हरिभक्ती परायण आदरणीय मनोभाव सेवा युट्यूब चॅनल असणारे सगळ्यांनी सगळ्यांच्या परिचयामधलं चॅनल, सगळ्यांच्या मोबाईलवर पुन्हा कीर्तन ऐकावं वाटत असेल. महाराज मेला तर बी हा, वादक मेला तरबी त्याच्यात दिसते. त्याच्यात दाखवायची ताकद त्या दोघाकडे आहे. बघ महाराजाचं, महाराज मेले तर बी आहे आपल्या मोबाईल मध्ये. असे मनोभावे सेवा युट्यूब चॅनल, त्यांच्या चॅनलवर सगळ्यांनी जाऊन सबस्क्राईब करा आणि तसेच लाईक करा. आणि दुसरं चॅनल असणारे हरिभक्ती परायण धन्य माऊली गायत्री युट्यूब चॅनल. बघा, या दोन चॅनलामुळं सध्या आपलं कर्नाटक गाजायला लागलं बरं. पूर्ण कर्नाटक, जेवढे या भालकी तालुक्यात, बसव कल्याण, औराद परिसरामध्ये जेवढे लहानशे गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह झालेले, या दोघांनी असणारे अनेक गावामध्ये आपलं कर्नाटक, आपलं सप्ताह, आपली सेवा सगळीकडे पसरून टाकलेलं आहे बरं का. माऊली गायत्री युट्यूब चॅनल, त्यांच्या बी चॅनलवर आपल्या मोबाईलवर ते बोलल्याबरोबर येते, तुम्हाला सगळ्याला माहित आहे. फक्त त्याच्यावर सगळ्यांनी अंगठा दाबा आणि काय करा, हा, ते तुम्हाला माहित आहे, झालं आता सांगायची काय गरज आहे. सगळ्यांना धन्यवाद. चला.